ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तै योगिया पाहे दिवाळे निरंतर
निरंतर
निरंतर. अविवेकाची विवेक दीप उजळे.
फेडोनी विवेक दीप उजळी.
विवेक दीप तै योगिया पाहे दिवाळे.
बदलापुरात सुरू असलेल्या राष्ट्रीय कीर्तन महोत्सवात आज एकशे एकसष्ट पखवाज वादकांनी एकाच वेळी कीर्तनावर ठेका धरला. विशेष म्हणजे यामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच वयोगटातील पखवाज वादक सहभागी झाले होते. या ठेक्यावर मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांनीही फुगडी घातली. या पखवाज वादकाने संपूर्ण परिसर हा दुमदुमून गेला होता. विठुरायांचा गजर आणि पखवाजाचा ठेका यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं. यावेळी दीपोत्सवही साजरा करण्यात आलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.